वर्षानुवर्षे एक पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून येतो. त्यामुळे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पावनभूमीमध्ये येताना मनापासून समाधान वाटलं की इथं आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं येता येते. आणि मग आमच्या या डोंगराचं महात्म्य असेल जिथे संत तुकाराम महाराजांना प्रत्यक्षात विठ्ठलानं दर्शन दिलं, पांडुरंगानं दर्शन दिलं, त्याचं महात्म्य त्याच्या सगळ्या याच्यात मग नाही म्हणलं तरी आपण त्या विचारात जातो. त्यामुळे कार्यक्रम हे चालू आहेत, पण त्या विचारात निश्चितपणे आल्यापासून एक भावना मनामध्ये नक्की आहे की अशा पावनभूमीमध्ये आज आपल्या या शाखेच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं येता आलं. खरं तर आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. आपल्या देशातील जवळपास पासष्ट टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते आणि ती शेती करते. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं या देशाला सहकाराची एक मोठी परंपरा, शंभर वर्षापेक्षा जास्त मोठी परंपरा या देशाला आपल्या सहकाराची आहे. परंतु आपण पाहिलं असेल इथून मागच्या काळामध्ये सहकार हे केवळ एका कृषी मंत्रालयाच्या अखत्यारीत देशाच्या जर आपण दृष्टीनं पाहिलं तर एक विभाग म्हणून काम करत होता. आणि त्यामुळे या देशातील सहकाराला वाढण्यासाठी, आणि आपण म्हणतो की सहकारातून समृद्धीकडे, खऱ्या अर्थानं ही परिकल्पना जर साध्य करायची असेल तर सहकाराला एक वेगळं महत्त्व देणं आवश्यक होतं. सहकारासाठी एक स्वतंत्रपणे त्याचा कार्यभार हा स्वतंत्रपणे सुरू सुरू करणं आवश्यक होतं. आणि अशा ह्याच्यामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजींनी ही देशाच्या सहकाराची गरज लक्षात घेऊन आपल्या देशाला एक स्वतंत्र सहकाराचं मंत्रालय चालू झालं. या देशातील सहकाराला ताकद देण्यासाठी, या देशातील सहकाराची चळवळ अधिक समृद्ध करण्यासाठी, अधिक सशक्त करण्यासाठी, आणि तेव्हापासून या देशातील सहकार हा मागच्या जवळपास अडीच तीन वर्षामध्ये आपण जर पाहिला, देशाचे सहकार मंत्री म्हणून माननीय अमित भाई या देशाचे पहिले सहकार मंत्री झाले. आणि या देशातील सहकार मग तो आमच्या गावातली विविध कार्यकारी सेवा सोसायटी आहे, साखर कारखाना आहे, आमची दूध डेअरी आहे, आमच्या जिल्हा बँक आहे, आमच्या नागरी बँका आहेत, पतसंस्था आहेत, या सगळ्यांना कुठून ना कुठं तरी ताकद देण्याचं काम, त्यांना सशक्त करण्याचं काम या मागच्या काळामध्ये झालं. आणि म्हणून आज मला आपल्या बँकेविषयी खरं तर मनापासून कौतुक वाटतं की स्वतःच्या पायावरती अत्यंत सक्षमपणे या बँकेची आर्थिक परिस्थिती अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांभाळत आज हजारो सभासदांना त्यांच्या जीवनामध्ये आधार देण्याचं काम आपण केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचे बँकेचे जे काही निकष आहेत, आरबीआयच्या निकषमध्ये सुद्धा अत्यंत तंतोतंत सगळ्या ह्याच्यामध्ये आपण सगळ्या ज्या काही त्या ज्या काही निकष आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत उत्तमपणे या सगळ्या बँकेची व्यवस्था ही आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं चालवली आहे. सहकार हे शेवटी विश्वासार्हतेवरती चालतं. सहकार म्हणजे शेवटी आम्ही सगळे लोक एकत्र येऊन चालू केलेली एखादी संस्था आणि त्यामुळे खातेदार नसतो. आमच्या बँकांमध्ये आलेला माणूस खातेदार नसतो, तो त्याचा एक भाग असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी विश्वासार्हतेवरती सहकार टिकतं. आज इतका मोठा प्रवास आपला आहे, आज अठरावी शाखा आपण सुरू केली आहे आणि बँकेच्या एकूण परिस्थितीच्या संदर्भात सुद्धा जे काही आपण सांगितलं, मी नीट ऐकत होतो की एकोणीसशे एकतीसला माननीय दादासाहेब आपटेंनी सुरू केलेली ही बँक एका छोट्या वाड्यामध्ये सुरू झालेली बँक आज छोटासा रोपटं वटवृक्षामध्ये बदलतंय. आज सतरा सोडून आज अठराव्या बँकेच्या शाखेचं उद्घाटन होतंय. आणि म्हणून मला असं वाटतं हा सगळा प्रवास हा विश्वासाशिवाय चालू शकत नाही. आणि म्हणून बँकेने इतक्या वर्षामध्ये जे काही काम केलं ते शेवटी लोकांचा विश्वास संपादन केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून हे काम खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून बँकेने सुद्धा जे ब्रीदवाक्य या ठिकाणी बँकेचं आहे की सर्वसामान्याच्या जिव्हाळीची बँक आपण म्हणता, ते खऱ्या अर्थानं आपण जे काही ब्रीदवाक्य दिलंय हे खरं म्हटलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ते सार्थ आहे की आज.